नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आनंदाची बातमी, कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी सहा मोठे आदेश जारी, जाणून घ्या अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, राजस्थान सरकारने गेल्या काही दिवसात राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अनेक मोठे निर्णय घेतले आहेत. मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर वित्त विभागानेही त्याचे आदेश जारी केले आहेत. कर्मचारी पेन्शनमध्ये पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के वाढीची भेट. राजस्थानच्या पेन्शनधारकांसाठी आनंदाची आदेश जाहीर. असे पेन्शनधारक ज्यांनी सत्तर वर्ष पाहिले आहेत, त्यामुळे आता त्यांच्या पेन्शनमध्ये पाच टक्के वाढ होणार आहे. वयाच्या पंच्याहत्तरव्या वर्षी दहा टक्के वाढ होईल. ऐंशी वर्षानंतर वीस टक्के वाढ होईल. यावर डीए भरणार नाही. डीए फक्त जुन्या मूळ आधारावर दिला जाईल. पेन्शनधारक कर्मचाऱ्यांच्या अपंग बंधू भगिनींना पेन्शन मिळेल. कर्मचाऱ्यांच्या दिव्यांग बंधू भगिनींना पेन्शनचा लाभ दिला जाईल. कर्मचाऱ्यांना पत्नी किंवा मुले किंवा आई वडील नसतील तर त्यामुळे दिव्या कर्मचाऱ्याच्या दिव्यांग भाऊ किंवा बहिणीला पेन्शन मिळू शकते. परंतु अपंग कर्मचारी जिवंत आहे, पीपीओ मध्ये पत्नीशिवाय इतर सदस्यांची नावे टाकता येतील. पेन्शन फंड सासू आणि सासरे आर जी एच एस मध्ये लाभार्थी होतील. आता जर कर्मचाऱ्याची इच्छा असेल तर त्याच्या तिच्या पालकांव्यतिरिक्त तो ती तिच्या सासऱ्यांना आणि सासरच्या लोकांना आर जी एच एस चे लाभार्थी बनवू शकतो, पण त्यात दोनपैकी एकाच जोडीचाच समावेश असेल अशी अट आहे. कर्मचाऱ्याला हवे असल्यास तो या योजनेत त्याचे आई वडील किंवा सासरच्या मंडळींचा समावेश करू शकतो. यावरून कुटुंबात मतभेद होण्याची शक्यता. पत्नीच्या नेतृत्वाखालील कुटुंबात कर्मचारी दबावाखाली सासू आणि सासरे यांचा समावेश करेल. अशा प्रकारे त्यांच्या आई वडिलांची उपेक्षा होणार नाही. पेन्शनधारक कर्मचारी जीवन प्रमाणपत्र तयार करतील. चतुर्थ श्रेणी कर्मचारी वगळता इतर श्रेणीतील कर्मचारी आणि अधिकारी पेन्शनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र जारी करू शकतात. ते त्यांच्या S S O I D वरून जीवन प्रमाणपत्र तयार करू शकतात. पेन्शनधारकांच्या अडचणी लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. कर्मचारी काल्पनिक वेतनवाढीचा आदेश जारी केला. तीस जून रोजी निवृत्त झालेले राजस्थानचे सरकारी कर्मचारी त्यांना एक जुलैपासून वेतनवाढीचा लाभ दिला जाणार आहे. या वेतनवाढीचा लाभ केवळ पेन्शन लाभासाठीच दिला जाणार आहे. ग्रॅज्युएटी कम्युनि कम्प्युटेशन रजा रोखण्यासाठी याचा वापर केला जाणार नाही. पेन्शन फंड पेन्शन नियमामध्ये मोठा बदल. राजस्थान सरकारने जारी केलेला आदेश, ज्यामध्ये एक चार दोन हजार चोवीस पूर्वी सेवेदरम्यान कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्यामुळे कर्मचाऱ्याच्या मृत्यूच्या तारखेपासून त्याच्या कुटुंबाला सात वर्षासाठी कुटुंब निवृत्ती वेतन मिळेल किंवा कर्मचारी जिवंत असेल तर तो सदुसष्ट वर्षाचा झाल्यावर त्यामुळे दोघांपैकी जो प्रथम येईल त्याला त्या कालावधीपर्यंत पेन्शन मिळेल. पण एक चार दोन हजार चोवीस नंतर कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्यामुळे त्याच्या कुटुंबाला मृत्यूच्या तारखेपासून दहा वर्षासाठी कुटुंब निवृत्ती वेतन मिळेल. धन्यवाद.